नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणारे. आपण बघतो की मध्य भारतावर उत्तर भारतामध्ये पावसाळी प्रभाव तयार झालेला आहे. मान्सून पूर्व पावसाचं स्थानिक वातावरण आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला देखील वातावरण बदलण्याचे संकेत आपण काल दिलेले होते आणि त्याबद्दल मोठ्या प्रमाणात वातावरण आता बदलतं आहे. काल दिवसभरामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं. आज देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस होणारे, काही विभागात गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागामध्ये खास करून आपण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बघतो आहोत, मोठं वातावरण तयार होत आहे.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
आपण बारा तारखेला बघितलंय, पूर्व विदर्भामध्ये थोडं वातावरण बदलू लागलं आहे. मराठवाड्याच्या पूर्व भागातही थोडी उष्णता वाढू शकते. मात्र तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा या कालावधीमध्ये थोडं विदर्भातच उष्णतामान दिसतंय. इतरत्र फारसं उष्णतामान वाढण्याची शक्यता सध्या नाही. त्यामुळे मे महिना तसा एकवीस तारखेपर्यंत केवळ पूर्व विदर्भात तापदायक असेल, इतरत्र फारसा प्रभाव नाही. जी एफ एस मॉडेलनुसार आज बारा तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने जोरदार पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सून पूरक वातावरण तयार होत आहे. अरबी समुद्रातही एक चक्राकार स्थिती सक्रिय आहे. तेरा तारखेला उद्या महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही विभागात मोठे पाऊस होऊ शकतात. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पाऊस होईल. चौदा तारखेलाच आपण दक्षिणेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बघतो, मोठी पावसाळी परिस्थिती देखील तयार होते आहे. त्यामुळे मान्सून लवकरच सक्रिय होईल असं दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे.
विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या विभागात पावसाचं प्रमाण सोळा तारखेला असणार आहे. सतरा तारखेला मराठवाड्यात मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्यामुळे हवामान बदलतंय आणि मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता देखील वाढते आहे. आज महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज कायम आहे. उद्या तेरा तारखेला यामध्ये वाढ होईल. चौदा तारखेला देखील या पावसाळी वातावरणात वाढ होण्याची शक्यता कायम आहे. पंधरा तारखेला देखील अरबी समुद्रात असलेल्या चक्राय वातावरणाचा केरळ ते महाराष्ट्र असा प्रभाव निर्माण होणार. शिवाय अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला देखील पावसाळी प्रभाव वाढतो आहे. त्यामुळे पंधरा तारखेपर्यंत मान्सूनचा प्रवास अंदमानातून सुरू होईल. बंगालच्या उपसागरामधील आणि अरबी समुद्रातील दोन्ही ठिकाणचे वातावरणामध्ये प्रभाव हा सोळा तारखेपासून अधिक वाढणार आहे. महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होतोय. सतरा तारखेला देखील या वातावरणात वाढ होते. अठरा तारखेला देखील हे वातावरण वाढेल. एकोणीस तारखेला देखील मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. प्रत्येक दिवशी पावसाचं प्रमाण वाढतंय. आपण वीस तारखेपर्यंत बघतो बंगालच्या उपसागराचा बहुतांश भाग हा मान्सूनच्या वातावरणाने व्यापलेला असेल. त्याच वेळेस वीस तारखेनंतर केरळ ते गोवा असं देखील वातावरण अनुकूल बनण्यास सुरुवात होईल. एकवीस तारखेलाही या वातावरणात वाढ होते. बावीस तारखेलाही आपण बघतो बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात वातावरण तयार होतंय. तेवीस तारखेला देखील मोठ्या प्रमाणात वातावरण आहे. चोवीस तारखेपासून याचं प्रमाण अधिक वाढतंय. याचा अर्थ केरळमध्ये मान्सूनसाठी पूरक स्थिती चोवीस तारखेपासूनच बनण्यास सुरुवात होईल. पंचवीस तारखेला आपण बघतो गोव्याच्या आजूबाजूने किंवा दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वातावरण बनतंय. आणि एक वैशिष्ट्य आपण बघतो की मान्सून पूरक स्थिती असल्यामुळे एकूणच बदलत्या वातावरणानुसार पंचवीस तारखेला मान्सूनची जी ट्रोप असेल ती जवळपास मोठ्या प्रमाणात पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे पंचवीस तारखेच्या दरम्यान देखील केरळच्या दक्षिणेला मान्सून सक्रिय होऊ शकतो. आपण सव्वीस तारखेपर्यंत या ठिकाणी एक निरीक्षण नोंदवू शकतो की सातत्याने पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होते. याचा अर्थ अंदमानात आलेला मान्सून हा दीर्घकाळ सक्रिय होत राहणार आहे, परंतु अंदमानात आल्यानंतर त्याची पुढची प्रगती होण्याकरता एक आठ दहा दिवसाचा कालावधी जाणार आहे. आपण एकत्रित अंदाजात वीस तारखेपर्यंत जर बघितलं तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये अगदी आता विदर्भापासून तर उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाळी प्रमाण दाखवलंय. मात्र या पावसाच्या प्रमाणामध्ये लातूर, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, पुणे आणि सातारा पूर्व सांगली भागात नांदेडपर्यंत पावसाळी वातावरण अधिक असणार आहे. आणि जेव्हा आपण हे वातावरण सव्वीस तारखेपर्यंत बघतो तेव्हा देखील पावसाची जागा बदललेली नाही. म्हणजे आपण असं बघतो की जे सुरुवातीला मुंबई पालघरकडे पाऊस कमी आहे, नंदुरबारमध्ये किंवा जळगावमध्ये त्याचा थोडाफार प्रभाव कमी असणार आहे. मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये त्याचा प्रभाव असणार आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की महाराष्ट्रात यावर्षी मान्सूनपूर्व पाऊस हा अधिक प्रमाणात होईल असं दिसतंय. म्हणजे मान्सूनपूर्व पावसाचं बदललेलं रूप, पहाटे देखील पावसाचं वातावरण आपल्याला नाशिकच्या काही भागामध्ये किंवा विदर्भाच्या काही भागामध्ये दिसतंय. तर हे वातावरण तयार होण्याचं मुख्य लक्षण आहे की जी अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. आता आपण आज बघतो की नाशिकसह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर किंवा अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव या काही जिल्ह्यांमध्ये, जालन्यामध्ये, परभणी, नांदेडमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होणार आहे. आणि आपण रात्री देखील काही विभागात उशिरापर्यंत पावसाची शक्यता बघतो आहोत. तेरा तारखेला या वातावरणात अधिक वाढ होणार आहे. बहुतांश महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपण उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा बहुतांश भाग, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाळी प्रमाण थोडं कमी दिसते सध्या, परंतु ते पुढे वाढणार आहे. आपण बघतो की हा विदर्भापर्यंत पावसाळी प्रभाव तेरा तारखेला पोहोचणार आहे. चौदा तारखेला देखील आपल्याला तीच परिस्थिती दिसते. आणि पुढे पुढे जसे दिवस मान्सूनच्या दिशेने सरकतील तसं या पावसाळी प्रमाणामध्ये अधिक वाढ होणार आहे. आणि आपण असं म्हणालो होतो की रत्नागिरी सिंधुदुर्ग भागात जरी पाऊस कमी दिसत असला तरी चौदा तारखेपासून याही भागात म्हणजे सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे या भागात देखील पावसाळी प्रमाण वाढणार आहे.
आपण बघतो लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली भागामध्ये चौदा तारखेलाही मोठं पावसाळी प्रमाण असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसासाठी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार वातावरण प्रत्येक दिवशी वाढताना बघायला मिळणार आहे. आपण पंधरा तारखेचं वैशिष्ट्य बघतो, महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होणार आहे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये किंवा अगदी रायगडमध्ये याचा प्रभाव असणार आहे. मात्र एक आपल्याला असं लक्षात येते की मुंबईसह पालघर जिल्ह्यामध्ये या पावसाचा प्रभाव थोडा कमी राहणार आहे.